नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. हेवेदावे सोडा, आता सगळ्यांनी मिळून अफजल खानाला पाडायचंय, नितीन जेथलिया. बुथ मेळावा कमिटीच्या मीटिंगमध्ये नितीन जेथलियानी लोणीकरांचं नाव न घेता केली टीका. जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील तळणी येथे भोलेनाथ गडावर शुक्रवार चोवीस मे रोजी काँग्रेस बूथ कमिटी मेळाव्यास संबोधित करताना जे काय झालं असेल मागे किंवा आताच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत हेवेदावे ते सोडायचे आणि पूर्ण ताकदीने पुढच्या येणाऱ्या सर्वच निवडणुकीत आपल्याला अफजल खानाला पाडायचं आहे, अशी टीका युवा नेते नितीन जेथलिया यांनी माजी मंत्री बबनराव लोणीकर यांचे नाव न घेता केली. या मेळाव्यास काँग्रेसचे माजी आमदार सुरेशकुमार जेथलिया उपस्थित राहून भोलेनाथ गडावर नारळ फोडून आशीर्वाद घेतला व तळणी सर्कलमधील काँग्रेसचे प्रमुख पदाधिकारी, बूथ कमिटी प्रमुख व महिला काँग्रेस यांच्यासोबत संवाद साधला. पक्ष बांधणीसाठी बूथ सशक्तीकरण महत्त्वाचे असून प्रत्येक पदाधिकाऱ्याने गाव पातळीवर वैयक्तिक लक्ष देणे आवश्यक आहे. या मेळाव्यास काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष किशनरावजी मोरे, जिल्हा काँग्रेसचे सचिव अण्णासाहेब खंदारे, दिलीप चव्हाण, घेंबड पवार, वसंतराव थोरवे, राम जाधव, तळणी सरपंच गौतम सदावर्ते, दहिफळ खंदारे सरपंच मोहन सदावर्ते, लिमखेडचे सरपंच रमेश राठोड, बाबूसिंग महाराज जनकवार, अरुण कांगणे, विनोद डोईफोडे, केशव खंदारे, अरुण जाधव, गजानन पातळे, शौकत कुरेशी, बाळू गायकवाड, गजानन खंदारे सह तळणी परिसरातील सरपंच, उपसरपंच तसेच पक्षातील ज्येष्ठ नेते, आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन अण्णासाहेब खंदारे यांनी केले तर सूत्रसंचालन वसंतराव थोरवे यांनी केले. Bureau report, SEVA SANGRAM T V news, Talni.
प्रत्येक कार्यकर्त्यांनी हे सर्व हेवे दावे आता सगळे विसरून ज्या काही निवडणुका झाल्या, ज्या काही आतापर्यंत झालं, हे आपली घरची बैठक आहे, त्या अनुषंगानं मग क्लिअर सांगू शकतो की जे काही झालं असेल मागे, आता लोकसभेच्या निवडणुकीत झाले असेल, हे सर्व वाद आता सगळे आपल्याला आपल्या सगळे सोडायचे आणि पूर्ण ताकदीनं या आपल्याला या याला पाडायचं अफजल खानाला. हे आपण आज या ठिकाणी निश्चित निश्चय करण्यासाठी आलेलो. आपल्याला पाहायचंय की हे दोघं बाप लेकं जे या तालुक्यात जे राजकारण करतायत कशा पद्धतीने.